आणि हे जे मुलं उभे राहिलेले आहेत ती आपली रेषा आहे, याच्या बाहेर जायचं नाही. लंगडीचं राज्य मी देणार सुरुवातीला. हा, म्हणजे तुम्हाला लंगडी कशी घालायची हे कळेल, बरोबर? आणि ज्याला मी शिवल त्याच्यावर राज्य येईल आणि त्यांनी पुन्हा लंगडी घालायची. माझ्यापासून लांब पळायचं बरं का, चालेल ना? हा. आउट. लंगडी लंगडी लंगडी. हा, यापासून लांब पळायचं. अरे तर सोमवर राज्यात, हा सोम लंगडी घालायच्या. हा, याला पकडायचो. हा, घाल लंगडी, चल. हा, काय? लांब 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 पळायचं, त्यापासून लांब लांब पळायचं, जवळ नाही पळायचं. हा, टाळ्या. हा, टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. हा, टाळ्या टाळ्या वाजवायच्या. वा वा वा. पाय नाही टेकवायचा, पाय नाही टेकवायचा, पाय टेकवायचा नाही.